ज्ञानदीप विद्यामंदिर भडगाव येथील अनेक पालकांनी खेड नगरपालिकेला आज निवेदन दिलं. यावेळी निवेदन देताना पालक प्रतिनिधी मंदार आपटे, रोहन विचारे, नंदकिशोर भालेकर, अभिजित पाटणकर, श्रीधर गवळी आणि इतर पालक उपस्थित होते. खेड नगर परिषद बांधकाम विभागाला पत्र देऊन दिनांक 30/9/2025 पर्यंत शाळेच्या मागील आणि पुढील रस्ता सुधारणा करण्यात यावा, अन्यथा 3 ऑक्टोबर रोजी सर्व पालकांना घेऊन नगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर उपोषण करण्यात येईल असा इशारा नगरपालिकेला देण्यात आला.
ज्ञानदीप विद्यामंदिर भडगावच्या शाळेच्या मागील रस्ता व पुढील रस्ता हा खड्डेमय झाल्यामुळे गेले 4 महिने पावसाळा असल्यामुळे आम्ही सगळेच पालक शांत होतो, प्रशासनाला सहकार्य करत होतो. मात्र आता आपल्या कोकणातला पाऊस कमी झाल्यामुळे आज सगळेच पालक आज जवळजवळ 100 सह्यांचं पत्र आहे. हे पत्राचं निवेदन आम्ही सन्माननीय CO साहेबांचे प्रतिनिधी माननीय बोंडे साहेबांना दिलं आहे आणि आम्ही 3/10ला आम्ही उपोषणाला बसतोय. सगळेच पालक, विद्यार्थी, असे सगळेच जण तिथले स्थानिक नागरिक आहे, शाळाची संस्था आमच्या पाठी आहे आणि आम्ही प्रशासनाला 30/9पर्यंतचं मुदत दिलेली आहे. 30/9पर्यंत जर तो रस्ता व्यवस्थित झाला नाही तर दिनांक 10ला या प्रवेशद्वारावर आम्ही सगळे पालक आमच्या मुलांना घेऊन तिथे प्रशासनाला धारेवर धरण्यासाठी दिवसीय आम्ही उपोषणाला बसतो. सगळ्याच खेडवासियांची त्यात आम्ही मदत लागणार, सहकार्य लागणार आहे.